तुझ्या नाजूक हाताची निळ्या शाईची ही ओळ, चांदण्याच्या हुंदक्यान माझं जागलं आभाळ, माझं जागलं आभाळ. तुझ्या अक्षरांच्या लाटा वाळू सारखे मनाची, माझ्या किनारीच हुल तुझ्या परकेपणाची. तुझे उन्हापरी हात माझी घायाळ सावली, अशी उधानली लाट एका नावेला डसली, एका नावेला डसली. तुझ्या नाजूक हाताची. तुझ्या वावराच्या हाका माझे उन्हाळ आभाळ, एका चंद्रकोरी पायी उरी सांभाळला जाळ, खूप सोसला दुष्काळ. तुझ्या नाजूक हाताची निळ्या शाईची ही ओळ, चांदण्याच्या हुंदक्यान माझं जागलं आभाळ, माझं जागलं आभाळ.